अ, नमस्कार, pujyanagri live news मध्ये आपले सर्वांचे स्वागत. अ, आज अ, परांडा तहसील कार्यालयासमोर अ, देवगाव खुर्द येथील एक अ, शेतकरी आपल्या जनावरासह या ठिकाणी यांनी आज उपोषण सुरू केलेलं आहे. आपण पाहू शकता ही परांडा तहसील कार्यालय आहे आणि या तहसील कार्यालयाच्या समोरच एक अ, शेतकरी आपल्या पत्नी आणि लहान अ, मुलासह या ठिकाणी त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. नेमकं त्यांचं अ, काय अ, प्रश्न आहे, काय त्यांच्यावर अन्याय झाला असं त्यांचं अ, म्हणणं आहे, नेमकं त्यांच्याशी आपण स्वतः चर्चा करू. आणि त्यांनी असल्या उन्हामध्ये स्वतः जनावरं सुद्धा या अ, तहसील कार्यालयासमोर घेऊन आलेले आहेत. आपण पाहू शकता की जर्सी गाय आहेत आणि त्यांनी या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर जर्सी गाय सुद्धा अ, उपोषणस्थळी आणलेले आहेत. जनावरांसह त्यांचं उपोषण चालू आहे. एक अ, लहान वासरू सुद्धा आहे आणि ही शेतकरी अ, कुटुंब या ठिकाणी बसलेलं आहे. काय त्यांचा अन्याय झाला असं त्यांचं मत आहे, नेमकं काय आहे त्यांच्याशी आपण अ, चर्चा क- अ, करणार आहोत. अ, मला सांगा की तुमचं नाव आणि गाव सांगा.
मुक्ताबाई शांताराम पाटील.
अ, मोठ्यानं बोला.
मुक्ताबाई संत मुक्ताबाई संतराम पाटील,
हा, कुठले आहेत तुम्ही?
देवगाव खुर्द, देवगाव, वडनेर देवगाव, वडनेर देवगाव.
वडनेर देगावचं. हे वडदेगाव. अ, खाली बस बाळ, बाळ खा, आली खाली बस बाळ. अ, कशासाठी तुम्ही उपोषण बसला, काय झालेलं आहे नेमकं?
तहसीलदार साहेबांनी आम्हाला नोटीस दिलत, रोड रोडच्या कडे ती चारी बुजून घ्या म्हणून,
कशाची? तुमचं शेत कुठे शिकाय?
आवार पिंपरीच्या शिवारात.
आवार पिपरी शिवारात तुमची शेत जमीन आहे, तिथं चारी कुणी मारली होती?
हो, आम्ही आम्हीच मारली होती, आमच्याकडं वाहना घालायला लागली म्हणून आमच्या रानात मारली होती आम्ही, माझ्या जमिनीत मारली होती.
तुमच्या जमिनीतच चारी मारली होती.
वा, रोडच्या कडेने माझ्या जमिनीत चारी मारली होती.
मग हा,
मग तहसीलदार साहेबांनी नोटीस दिली आम्हाला की चारी बुजून घ्या, मग आम्ही चारी बुजून घेतली, बुजून घेतली.
चारी बुजून घेतली तुम्ही. हा,
आणि का बुजली म्हणून तीन साडेतीन चारच्या दुमा- सुमाराला दारू पिऊन आला अमोल अभिमान शिंदे,
कोण होता, कुठले ते?
ते अं, वडनेरचे, वडनेर.
हा, वडनेरचे आहेत.
हा,
काय म्हणाले तुम्हाला?
मला म्हणलं चारी कुणी बुजली रे? मी म्हणलं आम्ही बुजली, मालकाने बुजली म्हणलं आमच्या.
हम्म
मी काय इथं नव्हते बुजताना, गुराकडे होते वरी, मालकाने बुजायला लावले ट्रॅक्टरवाल्याला.
हम्म हम्म
मग ते म्हणलं त्याला सांगा आता आजपासून ह्या रस्त्यावर जर दिसला तर त्याचा हात नाही तर पाय तुटन. मग मी म्हणलं तुझा काय संबंध, तो पूर्ण लोक वाट्यात रस्ता झाला तो काढून घेतला, तुझ्या रानात नसताना तो निमा रस्ता काढून घेतला.
हम्म
हाय ही माझ्या रानात का मिरवायचं नाही रस्त्यावरनं? जीव मारीन म्हणलं, जीव मारीन म्हणल्याबरोबर साहेब माझ्या इथं चापट जर त्यांनी हाणली, फुलभाज्यासारख्या ठिणग्या उडल्या होत्या आणि मला हाणून हाणून बेशुद्ध केलं. त्याची बायको पळ पळ आली, त्याच्या बायकोने पण मारलं, त्याच्या बापाने दोन चापटा मारल्या मला आटात्यात. पुन्हा मी बेशुद्धी झाले आणि माझ्या पुतण्याला कोणीतरी फोन केला.
हम्म
मग माझा पुतण्या गाडीवर आला, गाडीवर पुतण्या आला, उतरायचं म्हणलं की पळून गेली, जवळच घर आहे त्यांचं.
ही कधी झाली ही घटना?
किती तारखेला म्हणजे हळदी कुंकाचा दिवस होता का की दुसऱ्या दिवशी हो.
अच्छा, त्याच्यानंतर तुम्ही काय तक्रार दाखल केली का त्यांच्या विरोधात?
पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेले, माझी कसलीच पोलीस स्टेशनला तक्रार घेतली नाही, कसलीच तक्रार घेतली नाही आणि अजून बी घेत नाही.
हम्म.
काय म्हणले तुम्हाला?
ना दवाखान्यात जावा, दवाखान्यात तुमचा उपचार हो द्या आणि मग घेतो. मग पुन्हा बी आलो तर आम्ही तरी बी आमची तक्रार घेत नाही. नुसतं भोपी साहेब आलं, पंचनामा केला भोपी साहेबांनी आणि काहीच नाही पुन्हा त्याच.
हम्म.
पुन्हा आम्ही तक्रार द्यायला मग वाटलं दोन चार दिवसात मालक आलं तर काय म्हणलं खोसे साहेब तुमचं कोर्टात गेलंय, आम्ही तक्रार घेऊ शकत नाही. मग मी मालकाला म्हणलं म्हणलं ओम दादा आहेत त्यांचा नंबर घ्या कोणा कोणतरी, ओम दादाला फोन करू आपण. तर ते पोरग जवळ असताना मला म्हणतात तुझ्या ओम दादाच्या बापाकडे जा म्हणला, काय करायचं ते करता म्हणला.
कोण होतं ते?
अमोल अभिमान शिंदे आणि शंकर शंकर नरसळे त्याच्या मालकिनीने, शंकर सुब्राव नरसळे त्याच्या मालकिनीने त्यांनी मला घरातनं ओढून मारलं, त्याचा मेहुणा आहे ती.
हम्म.
आणि तुषार राजेंद्र नरसळे त्यांनी पण मला मारलं. ती एक झाले, ती सारा जमाव झाला त्यांचा, पाहुणे रावळे त्यांचा आतुड्या पितुड्या, आणि ती एक झाले ती, आणि माझं घर एकटंच पडलं. मला कोणाचा आधार नाही तिथं काय नाही, आणि लय वस्त्या पण नाही त्या, त्यांच्याच आहे ती, त्यांच्याच वस्त्या त्या.
हम्म.
माझं माझं नवरा बायकोच आम्ही दोघं.
बरं, आता काय मागणीसाठी तुम्ही इथं बसला?
आम्हाला त्रासच बंद नाही. आमची केस तर पोलीस स्टेशनला घेणार ती, अजून ती केस आमची पोलीस स्टेशनला घेणार.
त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला वाटतं ना?
आणि दवाखान्यात ना झालाय
मग कुठून का नाही, पण गुन्हा दाखल झालाय त्यांच्यावर.
झाला, पण आम्हाला त्रास कमी नाही की अजून बी आम्हाला तितकंच करतोय ती, रोज आम्हाला तितकाच त्रास आहे अजून बी.
परत कधी आलं ते तुमच्याकडं?
कोणवारी गॅदरिंग होती व परवा दिवशी गॅदरिंग होती बघा आमच्या गावची.
हम्म.
परवा दिवशी नाही असली आमची पचक केली बाहेर निघा म्हणायचा. भोपे साहेबांनी आम्हाला सांगितलं मला फोन करायचा आणि घरात बसायचा. आम्ही घरात बसलोय आणि भोपे साहेबाला फोन केला. भोपे साहेब आम्हाला म्हणलं मी फोन करून त्याला सांगतो म्हणलं. भोपे साहेब फोन करून मी त्याला सांग.
हम्म. काय म्हणायचं तुम्हाला? ग- तुमच्या घरी आलतं का ते?
घरी येऊन आमची फजिती केली त्यांनी.
काय म्हणलं?
तुझ्याकडे बघायचंय बाहेर निघ, आमच्या मालकाला म्हणायचा बाहेर निघ तुझ्याकडे बघायचंय, दोघाला म्हणायचं. पण आम्ही घरात बसलो फिर लावून दारू प्यायला होता म्हणून.
हम्म.
शंकर नरसाळे तर घरात वळून त्याच्या बायकोने त्याने हाणलं मला.
हम्म.
एकोणतीस तारखेला घरात वडून
पण तुम्ही तहसीलदारला निवेदन दिलं तर तक्रार केली का ह्याच्या आधी?
आम्ही चार तारखेला अर्ज दिला उपोषणचा.
बरं, त्याच्यानंतर आ, अर्ज दिल्यानंतर कोणी दखल घेतली का?
नाही कोणी दखल घेतली, कोणी सुद्धा नाही. रडकून द्या आम्ही आलो तर अक्षरशः रडतो तर आम्ही. माझं मालक भोळं बापडे, माझं कमी जास्त झालं तर कोण बघणार ह्याचं?
हम्म.
मला रातचा अंधारचा दाऱ्यावर जावं लागतं. मोटर तर मोटर माझ्या चालू करतो, काळ्या रानात पाणी सोडून देतो, मोटर जाळाच्या टेकण्या देऊन.
हम्म.
मग मी कवर सहन करायचं बाया माणसाने. मालक माझं भोळ तर उद्या कमी जास्त झालं तर ह्याची मी
आता कवर उपोषणाला बसणार आहेत?
निर्णय लागस तर ज्या दिवशी आमचा निर्णय लागेल त्याशी उठणार. मर न हो वाच न हो, पण मी उठत नसते इथून. घरी माझ्यावर काय करता, काय अन्याय झाला तर ह्याला जबाबदार कोण?
तहसीलदारचं कोण आलतं का इथं?
कोण सुद्धा आलं नाही,
कोण आलतं तुम्हाला सांगायला? कोण भेटायला आलं का?
नाही आलं कोण, कोण सुद्धा भेटायला आलं नाही आम्हाला,
कोणच आलं नाही.
कुणी सुद्धा नाही आलेलं.
आता काय शेवट तुमची मागणी काय? मग त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, हीच मागणी आहे का?
हा, कारवाई व्हायला पाहिजे कायदेशीर चांगली कडक कारवाई. बाया माणसाला मला मरस तर त्यांनी मारले ना, अजून बी मारितोय ती. आणि त्याचा मेहुणा, त्याचा गावात त्याची बहीण दिली नरसाळच्या, ती मेहुणा म्हणतोय पुण्याला हाय ती मेहुणा, श्रीमंत आहे पैशावाला, ती म्हणतोय एखादी तरी जगातलं खलास करा, माझं मी हाय निस्तारायला. त्याचं म्हणणं असं येतंय.
हम्म
मग माझा निर्णय ह्याचा आणि माझं एकटं घर आहे,
हम्म
मला कोणाचा आधार नाही, काय नाही काय नाही. आम्ही दोघं नवरा बायको आहे. मला मुलबाळ नाही.
ही कोण आहे तुमचं?
हे मागून लग्न केलं मालकाचं मुलगी, तिला ही मुलगी झाली आणि आता तानी मुलगी ही
हम्म तर आता जवळ तुम्हाला नाही मिळत नाही तोपर्यंत उठणार नाही.
उठणार नाही.
मग तुम्ही जनावर कशासाठी आणला इथं?
कोण घरी बघायच नाही माझं, कोण आहे? आम्ही नवरा बायको दोघं, हे लेकरू लहान, ती बाई डिलिव्हरीला गेली तिकडेच आहे, आलेली नाही.
हम्म हम्म
वा,
त्याच्यामुळे तुम्ही जनावर घेऊन आलो तिथं.
कोणच नाही घरी माझ्या, काय सुद्धा नाही.
आता जनावराला इथं चारा पाणी काहीच नाही की?
सकाळ तर आम्हालाच नाही त्या जनावराचं कुठं बघावा, आम्हीच उपाशी मरतो, पाणी नाही आमच्या तोंडाला, आणि जनावराचं कुठं बघू.
किती जण आहेत तुम्हाला त्रास देणारे? किती लोक आहेत ते?
तरच देणारे आम्हाला अमोल अभिमान शिंदे, बाळू अभिमान शिंदे, अभिमान शिंदे ती सुद्धा, तुषार राजेंद्र नरसाळे, नागनाथ जयसिंग नरसाळे, शंकर सुब्राव नरसाळे, एवढे आम्हाला त्रास देणार.
ही वन्यरचे आहेत का सगळे? हे
देवगावची ती देवगावची आणि वडनेरची एकच घर आहे शिंद्याचं तेवढं,
एक जण वन्यरचं आणि बाकीचे देवगावचे आहेत.
एक जणच वडनेरचं, दोघांनी देवगावची, ह्याची वडनेरची,
शिंद्याचं आहे ती, शिंद्याची आहे ती वडनेरची ती आणि नरसाळे आहे ती देवगाव.
हम्म
देवगावची देवगावची.
नरसाळे आहेत ते देवगावचे, न शिंदे जे आहेत ते देवगावचं आहे, वन्यरचं आहे.
वा,
ते लोक तुम्हाला मा मारहाण करण्याची त्रा धमकी देतात का?
जीव मारण्याची, मारलंय तर सारखंच आहे, दोन दिवसाला मारणं तर हाय, दोन दिवसाला मारणं तर हाय. आणि ह्याची तक्रार कोण घेत नाही, मध्ये माणसं सोडवा येत नाही, ती भेटे त्या माणसाला गुंडागिरी ऐकत नाही, जरा गुंडगिरी येते ते भेटे ती, कोण सुद्धा मध्ये येत नाही सोडवायला, धमकी देते ती येणार.
हम्म त्यांचं काय म्हणणं आहे, कशामुळे असं मारतात
रस्ता तुमच्या वावरात ना द्या म्हणते ती, लोक वाटत ना जायला रस्ता त्यांनी फोडून काढला सारा, त्याच्या वावरात नसताना दुसऱ्याच्या वावरात असताना त्यांनी रस्ता फोडून काढला
आणि तुमच्या रानातून रस्ता द्या म्हणतात का?
आणि माझ्या रस्ता माझ्या वावरात ना मागते ती, रस्ता ती लोक वाट्यात ना जायला काढून घेतलाय आणि माझ्या वावरात ना घालते ती वाहन
कुठं? हम्म हम्म रस्ता द्या म्हणून तुम्हाला त्रास देतात.
देते ती. हा,
तुमचं काय नाव म्हणला?
मुक्ताबाई संतराम पाटील.
मुक्ताबाई संताराम पाटील. आणि तुमचं संताराम पाटील. तर आपण पाहू शकता की या ठिकाणी देवगाव येथील जे जे शेतकरी कुटुंब आहे ते या ठिकाणी उपोषणाला आपल्या जनावरांसह या ठिकाणी उपोषणाला बसले. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी एक जनावराचं एक लहान गाईचं वासरू सुद्धा आहे आणि सकाळपासून ह्या जनावरांना चारा किंवा पाणी नाही आणि यामुळे हे जनावर आता इथं या ठिकाणी ओरडत आहेत आणि चार ते पाच अं, गावातील लोक अ, देवगाव आणि वडनेरमधील हे यांना अ, मारहाण करतात आणि अ, मारण्याची धमकी देतात, तर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी अ, आज हे शेतकरी कुटुंब या ठिकाणी अ, उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी आणि त्यांच्या तक्रारीची दखल अ, तहसीलदारने घेतली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कारण त्यांनी अ, अ, दोन वेळा अ, या तहसीलदार यांना पण निवेदन दिलं होतं, पण त्या निवेदनाची दखल यांनी अ, कुणी घेतलेली नाही असं ह्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि जोपर्यंत ह्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही असं त्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे आपल्या जनावरासह. कारण जनावराची देखभाल करण्यासाठी त्यांच्या घरी अ, कोणी नसल्यामुळे त्यांनी स्वतः जनावरासह या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. आणि या अ, अशा घटना घडल्यानंतर तरी प्रशासन आता ह्यांच्या शेतकऱ्याचं काय नेमकं प्रश्न आहे आणि तो प्रश्न दूर करेल का असं आता या ठिकाणी अ, व्यक्त होत आहे. आणि अशाच अ, अ, त्यांनी जी ठाम भूमिका घेतलेली की आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका यांनी घेतलेली आहे. जनावरासह यांनी उन्हात बांधलेले आहे. जनावरांना या ठिकाणी सकाळपासून मला वाटतं चारा पाणीची कसली व्यवस्था नाही आणि अ, प्रशासन काय दखल घेत आहे, काय भूमिका घेत आहे याकडे आता अ, आपण पाहू. आणि अ, या ठिकाणी आता आमचं लाईव्ह न्यूजचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आता थांबवत आहोत. कारण अशाच बातम्या पाहण्यासाठी अ, आमच्या pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अशा बातम्या ज्या शेतकरी गोरगरीब लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही जे अ, आमच्या न्यूजमधून काम करतो त्या अशा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी मला वाटतं अ, असल्या बातम्या शेअर केल्या पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, अधिकाऱ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. कारण या या शेतकऱ्यांना असं न्याय मिळत राहील यासाठी आमचं या ठिकाणी आता तुम्ही अ, आम्ही आमचं लाईव्ह या ठिकाणी आता बंद करत आहोत. आणि यापुढील अपडेट पोलीस प्रशासन आणि तहसीलदार अ, त्या शेतकऱ्याची दखल घेतात का, काय दखल घेतात किंवा त्यांना न्याय देतात का ही पाहणं आता गरजेचं आहे. आणि आपण पुढचा भाग यांचा आपण अ, नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी आता आम्ही थांबत आहोत. धन्यवाद. चलो.